नमस्कार, मी दिव्या अनिल पुळेकर तुमच्यासाठी हास्य कोकण म्हणून हे एक विनोदी नाट्य घेऊन येत आहे. आई माऊली कला मंचची फेम म्हणजे श्री अनिल पुळेकर आणि आडस कोकणचे ऋषिकेश माटल. तर चला बघूया त्यांचे विनोदी नाट्य.
अरे काय सांगू ना आईला, तो ह्या रानातल्या माकडाने आहे ना, माकडानी, वांदरानी शेताची अशी वाट लावली ना आमच्या. हा त्यांचा बंदोबस्त करायचा कुणी नाही. अली वारा काय ठेवली नाही काय, कुणाचं काय करायचा? अरे ह्यांना मारायची कशी ना पकडायची कशी, कोण हाय काय कोण? हा? रानातल्या माकडाने आता ती शेता केली, त्या शेताचा तर असा झालाय, मधी काय पिवली झाली, आता काय निला भुंगा आलाय, मग थोडे दिवसानंतर ते काय शेतकऱ्याचे काय पदरात तरी काय पडायचा. अरे 32,000 निसता खर्च झालाय त्याला, 32,000 निसता खर्च. हा, अरे करायचा काय? अलिवारा सगळा गेला, पावसान सगळा धुवला. काय बघा, तुमच्याकडे कोण काय बंदोबस्त करणारा असेल ना तर आणा त्याला, आपण काहीतरी करू त्याचा. हा, या टायमाला त्यांचा काहीतरी बंदोबस्त करायच पाहिजे.
अरे काय झालं काय रे? आणि एवढं बडबडतोस कोणाशी?
अरे काय सांगू, शेतामध्ये यंदा काय मला काय पायलीवर पण भात नाही भेटायचं असं वाटतंय.
हा. का रे?
अरे काय ते लाल भुंगा, हिरवा भुंगा, कुठला रोग आले, त्यात पिवळा पडला शेत.
हा. अरे एवढी मेहनत करून काय वायाच नाही?
काय 32,000 खर्च, 32,000.
अरे 32,000 तू वर्षभर रेशन खाल्लं असता.
काय रेशन आपल्याला काय भेटताय काय रेशन बिशन हे? म्हणून आम्ही शेता करतो.
अरे शेतकऱ्यांना रेशन नाही भेटत?
शे कुणी सांगितला आम्हाला रेशन बिशन काय नाही?
का? काय सांगतोय?
बरं, तू कुठे गेला होता? माझा बोलून दे पुढे, तुझा बोल.
अरे त्या सख्याकडे गेलो, त्याच्याकडे काम होता, मोबाईल बिघडलाय ना माझा, त्या रिपेअर करतो.
काय हा नवा घेतलास का काय?
नाही, तुझाच आहे सासून निघाले.
हा मग गावाकडनं कधी आलास?
काम नाही, 5-6 दिवस झालं.
हा मग आता काय रात्रीचा जातोस का नाही?
कुठं?
अरे कामावर.
अरे कामावर रात्री जातो, तू म्हणजे रात्री जातो, मी माझा विचार करायला लागला.
हा, का?
तू रात्रीचा बोललास ना?
मग रात्रीचाच येतोस ना कामावर संध्याकाळचा?
हो येतो, रात नाही पण येतो.
हा मग, हा मग
त्या एकदा काळाला माहितीये, रात्रीचा येत होता मी, तर आपला वाकड्या आंब्याचं झाड आहे का, तिथनं येत होता आणि बघतो तर काय, बघतो तर काय, अरे हा बाला वाघ.
हा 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 काय नक्की वाघ बघितलास काय तुला?
अरे वाघच होता.
तुला काहीतरी दिसला असेल.
अरे नाही, वाघच होता वाघ.
काला चष्मा लावला होतास काय काय?
नाही, तो माझ्याकडे बघ, त्याच्याकडे बघ, तो माझ्याकडे बघ, मी त्याच्याकडे बघ. लास्ट टाइम दोघं आम्ही एकामेकाकडे बघता
मग बाई काय काय झाला?
नंतर त्या वासाला समजला.
हा.
काय समजलं सांग?
मला काय माहित तुझा
हा माझ्या ओळखीचा नाही आहे. रोज उन्हाळा फासला पळाला तो आतापर्यंत दिसलाच नाही.
अरे वा, मग मजाच झाली तुझी.
मजाच काय झाली? अरे बघणारे शेजारी होतो ना, त्यांची बाटली.
हा. अरे लगेच हाक मारायची त्यांना.
अरे तो खिडकीत नाही बघत होत.
मग?
माझी मजा.
मग?
जर वासाने जर मला भेटलं ना, त्याची चांबडी शोधायला बघाय पण नाही आले या काय करताय म्हणून.
हा. काय बोलतोस?
मग
हाक मारायची द्यायची तिकडनं.
माझी ती पिवळी झाली तर काय बघशील?
हा. मग मग आता कामावर जातोस का नाही?
तिथनं मी पण बॉस पळाला. च्या रात्रीचा नाही जात बाबा, 7 व्हायच्या आधी मी घरात येता.
हो.
हा, मी बॉसला सांगून ठेवलाय, मी काय रात्रीच्या कामाला येणारच नाही.
हा. काय काय माहितीये काय, गेलास ना तरी पण मग येताना हे घेऊन येत जा.
हा. काय घेऊन येतो?
Power power.
कसली?
अरे थोडासा आवडा रे.
ते नाही घेत मी.
मग त्याच्यात घेऊन यायचा मस्त.
च्या च्या, बायको मला घरात घेणार नाही.
अरे वाघ आला तरी काय तू घाबरला नाहीस? आता काय एकदाच दिसला ना, काय ह्याच्या आधी पण दिसला होता?
हा, एकदाच दिसला रे, पहिल्यांदाच दिसला.
आता हा आमच्याकडचा वाघ आहे ना.
काय म्हणतो तुम्ही आता कशी इकडं?
अरे आम्ही आमचा काय, हा आम्ही जंगली.
हा, मग आम्ही काय मंगली?
जंगलीच. नाही, आम्ही जंगली जंगलातच.
काय
हा आमचा सगळा हा आहे ना सगळा जंगल, म्हणून तर आम्ही आज.
डेंजर आहे तुमचा गाव.
हा?
हा, झारखंड येतं कुठं कुठे येतात?
मस्त. झारखंडीतच आमचा, झारखंडच आहे आमचा गाव.
अरे रात्रीचा आवाज पण येतात.
ते सगळं चालतात आम्हाला.
काय बोलतो?
हम्म.
अरे आवाज येता येता आम्हाला सवय नाही ना आवाजाची.
अरे आवाजाची ही सवय घालून घ्यायला लागते, चांगलं चांगला हे होतो, समजलं काय? हा कसा व्यवस्थित सर्व इथं जगतो आपण. नदी आहे, रस्ता आहे, पाणी आहे, सगळा प्रकार बराच बराच काय हे आहे, समजलं ना? पण तो कसा माहिती आहे, आता हा शेतीमध्ये आता हल्ली काय जमणार झालं, त्याच्यामुळे जरा विचार आपला बदललेला आहे, बदललेला आहे, समजलं ना? काय करायचं आता?
अरे काय करायचं, मी काय म्हणतो माहितीये, तू शेती जमत नसेल ना तर माझ्यावर कामाला ये.
बाबा माझी शेती, माझी गुरंढोरं, माझी संपत्ती आहे, संपत्ती.
हा?
आता काय सांगू?
अरे आता काय राहिला नाही माझा आहे, तू कामाला ये, चांगलं 10,000 पगार भेटतो महिन्याचा,
ते 10,000त मी काय करू?
4 सुट्टी, आणि ते पण 8 तास भरायचा.
नाही नाही नाही, जमणार नाही. अरे आपली बघ कशी अशी काठी टाकली अशी खांद्यावर ना, टावेल घाम आला की असा पुसा अंगाचा, मस्त एक नंबर.
मग तू मग असू दे, मग मी येता. तुला मागपासून सांगता मी नोकरी बघता तरी काम चांगला.
पुरं बाबा.
मग राहू दे, मी चालला बाबा.
बस चल मग आता काय तू
येतो मग आता परत तिकडे जा घरात आता.
बघ काय होत असेल तर मला पण जायचं आहे जरा गुरांजवळ.
कुठं? हा, मग बघता मग येऊ मग.
हा हो चल, भेट मग.
हा.
हे विनोदी नाट्य जर तुम्हाला आवडलं असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.